मित्रांनो, काही दिवसापहिले मी टोमॅटोच्या फार्मिंगवर एक रील्स बनवली होती, जे की मी माझ्या शेतामध्ये लावलेली आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, पूर्ण गांडूळ खताचा ढीग जो आहे तो इथं लावलेला आहे, म्हणजे इथं टाकलेला आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो, आम्ही ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासचं जे आहे ते या गांडूळ खतामध्ये जे आहे ते मिक्सिंग केलेलं आहे. ते कशासाठी केलं मित्रांनो? आपलं पीक जे आहे म्हणजे टोमॅटोचं झाड जे आहे ते रोगमुक्त झालं पाहिजे आणि चांगल्या प्रकारे त्यांच्या मुळांची ग्रोथ जे आहे ते झाली पाहिजे, म्हणून आम्ही हे जे गांडूळ खत जे आहे ते सध्या टोमॅटोच्या झाडाला जे आहे ते टाकत आहे. आणि मित्रांनो, हे टाकताना आपण जे आहे ते एकरी 50 किलो किंवा त्याच्यापेक्षा अधिक जास्त पण आपण जे आहे हे गांडूळ खत जे आहे ते झाडाला जे आहे ते टाकू शकतो. 50 किलो पण टाकू शकतो आणि 1 क्विंटल सुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो. एका क्विंटलमध्ये मित्रांनो आपल्याला सुडोमोनास 1 किलो आणि ट्रायकोडर्मा जे आहे ते 1 किलो याच्यामध्ये जे आहे ते मिक्सिंग करावी लागते आणि झाडाच्या भोवती भोवती जे आहे ते टाकावी लागते. एक्झॅक्ट ती टाकतात कशी ते पण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. बघा, इथं हे पूर्ण टोमॅटोचा प्लॉट इथं लावलेला आहे. या झाडाभोवती जे आहे ते छोटासा गड्डा घ्यायचा आणि याच्यामध्ये एवढं जे आहे ते गांडूळ खत आणि ट्रायकोडर्मा मिक्स आणि सुडोमोनास मिक्स याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि हे बुजून घ्यायचं. तर अशा प्रकारे जे आहे ते गांडूळ खत जर आपल्या झाडाला जर टाकलं, आपल्या झाडाच्या मुळांची जे ग्रोथ जे आहे ते खूप चांगले होते आणि आपलं झाड जे आहे ते रोगमुक्त होते.